विदर्भात पावसानं चांगलाच जोर धरलाय. गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट गुरुवारी दिला होता. त्यानंतर शुक्रवारीही पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. गडचिरोली जिल्ह्यातील सूर्यापल्ली गावात व मॉडेल शाळेत तलावाचं पाणी शिरल्यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. विद्यार्थी शाळेतच अडकले होते. रेस्क्यू करून मध्यरात्री विद्यार्थ्यांना शाळेतून बाहेर काढण्यात आलेले आहे. या ठिकाणची भयानक दृश्य तुम्ही पाहू शकता. गडचिरोलीमधील सिरोंचा तालुका नेताजी सुभाषचंद्र बोस औसिया विद्यालय मुलांचे निवासी वसतिगृह आहे. या ठिकाणी एकशे वीस मुलं राहतात. गुरुवारी या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, त्यामुळे खालच्या मजल्यावर पाणी घुसलं. शाळेच्या वसतिगृहात पाणी आल्यानंतर पाण्याबरोबर साप विंचू आले. एका जवानास बिनविषारी सापानं चावाही घेतला. मुलांच्या खोलीपर्यंत पाणी घुसल्यामुळे मुलं वरच्या मजल्यावर गेली, त्यामुळे त्यांचा धोका टळला. त्या दरम्यान प्रशासनाकडून मुलांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. सिरोंचा तालुक्यातील रमजापूर येथील मॉडेल शाळेत तीन ते चार फूट पाणी शिरल्यानंतर तहसीलदार, पोलीस निरीक्षकाच्या टीमने जवळपास एकशे वीस विद्यार्थ्यांना पुराच्या पाण्यातून सुरक्षित बाहेर काढलंय. गुरुवारी रात्री दोन वाजेपर्यंत हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. सिरोंचा तालुक्यात चार तास ढगफुटी सदृश्य पाणी आलं. यामुळे वसतिगृहातून कस्तुरबा गांधी बालिका महाविद्यालयामध्ये या विद्यार्थ्यांना सुरक्षित हलवण्यात आलं. त्यानंतर प्रशासन आणि पालकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. सिरोंचा तालुक्यापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या सूर्यापल्ली गावात घरांमध्ये तलावाचं पाणी शिरलं. यामुळे या ठिकाणी ग्रामस्थांचं खूप मोठं नुकसान झालंय. घरातील धान्यांचंही नुकसान झालेलं आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.